नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. यासाठी पोह्याचे दोन चमचे मी डाळ घेतलेली आहे, भिजत घालायचे. आवडीनुसार जास्त किंवा कमी घातली तरी चालते. इथे दोन चार मिरच्या मी भाज भाजून घेणार आहे भाजीसाठी. तर इथं मी अर्धा भोपळा घेतलेला आहे, अर्धा भोपळ्याची भाजी केलेली होती. तर इथं शिल्लक राहिलेल्या भोपळ्याची मी आज भाजी बनवणार आहे. तर वरचं साल काढून घ्यायचे आणि बारीक बारीक फोडी बनवून घ्यायच्या त्याच्या. तर भोपळा धुवून घेतलेला आहे सुरुवातीला, देठ काढून फोडी बनवून घ्यायच्या त्याच्या. तर वर मधलं बी थोडंसं बाजूला काढून घेणार आहे. तर ही बाजूला टाकून द्यायचं आहे बी. तर याच्या बारीक फोडी बनवून घ्यायच्यात. अशा पद्धतीने मी फोडी बनवून घेणार आहे. तर सर्वच भोपळ्याच्या मी फोडी बनवणार आहे. बघू शकता एकदम छान अशा फोडी तयार झालेल्या आहेत. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, हिरवी मिरची टाकायची याच्यामध्येच. तर इथं मी मिरची भाजून घेतलेली आहे. मिरची भाजलेली खाल्ल्यास पित्त होत नाही. थोडंसं अद्रक घ्यायचे आणि थोडेसे जिरे घ्यायचे आणि एकदम बारीक अशी वाटण बनवून घ्यायचे. बघू शकता थोडंसं पाणी टाकून वाटलेलं आहे. तर इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. एक ते दीड चमचा इथे तेल टाकायचे. तर कढईमध्ये आता मोहरी टाकून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि जिरे पण टाकलेले आहेत थोडेसे. तर मोहरी आणि जिरे तडतडलेले आहेत. आता याच्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट टाकायची आणि लगेच फोडी टाकून घ्यायच्यात आणि चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्यात. मीठ टाकून घ्यायचे. फोडी चांगल्या मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायच्यात. तर तेलामध्ये परतल्यामुळे एकदम चवदार अशी भाजी होते. तर आता एकदम छान अशा फोडी मऊ झालेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये मी डाळ टाकून घेणार आहे. डाळ एकदम छान अशी फुगलेली आहे. एक ते दीड तास भिजत घातली होती. तर आता वाटलेलं ही वाटण मिक्सरच्या भांड्यामधलं टाकून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून ह्या डाळीमध्ये आणि फोडीमध्ये टाकून घ्यायचे.
तर आता ही मध्यम गॅसवर एकदम छान अशी भाजी तयार शिजवून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर बघू शकता एकदम छान अशी भाजी शिजलेली आहे. थोडीशी आणखीन झाकून ठेवायचे दोन मिनिट. तर आता इथं भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता एकदम चवदार आणि टेस्टी अशी भाजी आहे आणि नवीन प्रकारची भाजी बनवलेली आहे मी. तयार झालेली आहे दुधी भोपळ्याची भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.